एवढ्या वर्षात आम्ही फक्त ऐकलं होतं, पण हे तर डोळ्यांनी बघतोय की असं काय केलं तर रक्ताच्या उलट्या होतं. आणि निलेशच्या तोंडून काय अशा आळ्या वगैरे निघल्यागत झालं. त्या दिवसापासून निलेश एवढा आजारी पडला की त्याचे डोळे असे काळे काळे, एक एक बोट आत जाईल एवढं अंतर होतं डोळ्यांमध्ये. तो होता 85 किलोचा, आता तो झाला 40 किलोचा. एवढ्या महिन्याभरामध्ये तो एवढा बारीक झाला होता. आता तो घरात झोपूनच होता, त्याला काही सुधरत नव्हतं. आता गावकरी तर वेगवेगळी चर्चा करत होते की ह्याने असं केलं म्हणून असं झालं, हे झालं. एक दिवस असं झालं, निलेश हा बेडवर झोपला होता, तो ज्या रूम मध्ये झोपायचा तिथं, आणि त्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि त्याच्या कानावर असे आवाज येऊ लागले की जसं काही कोणतरी बाजूला पाच सहा जण बोलतात आहे. आता निलेशनी डोळे उघडले, रात्रीची वेळ होती, रात्रीची साधारण 1:30 1:45ची वेळ होती. निलेशनी डोळे उघडले, बघतोय तर काय, पूर्ण सफेद कपडे घातलेले पाच माणसं.